पथारी व्यवसायधारक माऊली चौक वाकड या ठिकाणी डॉक्टर बाबा आढाव यांच्या पथारी व्यावसायिक संस्था महाराष्ट्र राज्य शाखेचे उद्घाटन पुणे जिल्हा अध्यक्ष मोहन चिंचकर यांच्या हस्ते रिबीन कापून फलकाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी चिंचकर यांनी पठारी व्यावसायिक धारकांचे प्रश्न मार्गी लावण्याचे मोठे काम करत त्यांच्या पाठीशी उभे राहू असे आश्वासन यावेळी दिले. पथारी व्यावसायिक संस्था मर्यादित महाराष्ट्र राज्य पुणे जिल्हा अध्यक्ष मोहन चिंचकर, अध्यक्ष गायकवाड जयवंत रामचंद्र, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव सनी डाडर, अध्यक्ष अंगद तात्या जाधव, तसेच अध्यक्ष सुनीताताई साहेबराव गायकवाड, उपाध्यक्ष गणेश मधुकर पाटील, उपाध्यक्ष संगीता जयवंत गायकवाड, खजिनदार करण मोहन निक्षे, खजिनदार नीता संजय कानवडे, सचिव संजय चांगदेव कानवडे, सचिव संगीताताई जयवंत गायकवाड, सचिव शिवाजी दगडे, सहसचिव सीमा जयदेव कसबे, कार्यवाहक जयदेव लक्ष्मण कसबे तसेच सर्व पथारीधारक या ठिकाणी उपस्थित होते.
ज्येष्ठ कामगार नेते डॉक्टर बाबा आढाव, संस्थापक महाराष्ट्र राज्याचे ते पथारी पंचायतचे अध्यक्ष पण आहेत आणि पुणे जिल्ह्याचा अध्यक्ष मोहन चिंचकर. आज या ठिकाणी जे उद्घाटन होत आहे ते तीस वर्षापासून मी बाबांच्या बरोबर काम करत असताना या पिंपरी चिंचवड शहरातला बाकीच्या शहरापेक्षा एक वेगळा अनुभव येतोय आम्हाला. पुणे शहरामध्ये बऱ्याचशा ठिकाणी आमचं पुनर्वसन झालं, लायसन आहे, बऱ्यापैकी कारवाई काही होत नाही, पण या ठिकाणी वारंवार या ठिकाणी पिंपरी चिंचवडचा सर्वे झालेला आहे. सर्व पथारी धारकांना प्रमाणपत्र द्यायचं त्यांनी कबूल केलेलं आहे. जे याद्या आहेत त्या याद्याच्या आधारे एकतर त्यांनी चूक केली की इलेक्शन घ्यायच्या अगोदर प्रारूप यादी तयार केली आणि त्या यादीवर त्यांनी इलेक्शन घेतले, परंतु प्रत्येक महानगरपालिकेमध्ये नियम असा आहे, प्रत्येक प्रमाणपत्र प्रत्येक सभासदात देणं बंधनकारक आहे, म्हणजे लायसन्स, आपल्या पथारीवाल्यांच्या भाषेत सांगायचं तर लायसन्स, त्यांना लायसन्स वाटप केल्यानंतर हे इलेक्शन पत्र घेतात. परंतु या ठिकाणी उलट झाले, फक्त प्रारूप यादी तयार करून त्या यादीवर यांनी इलेक्शन घेतलेलं आहे आणि आज ते प्रमाणपत्र आमच्या हातात मिळत नाही अजून. त्याचे पुण्यामध्ये दोनशे रुपये भरले आम्ही आणि या ठिकाणी यांचा वेगळा कायदा आहे, प्रत्येक पथारी धारकांना चौदाशे रुपये फी भरून घेतलेले. आज त्याचे पावती आम्ही पावती घेतलेली ती सर्वांगिरात तयार आहे.
आता चौदाशे रुपये एका लायसन्स साठी त्यांनी घेतले. असे पंधरा हजार लोकांनी हे भरलेले, करोड रुपये याच्यातून वसूल महापालिकेला मिळालेले, तरी देखील आतापर्यंत लायसन्स वाटप झालेलं नाही.
नाही नाही फक्त त्यांचा धंदा करून घ्यायचा व्यवसाय आहे. महानगरपालिकेचं धोरणच असतं फक्त की लायसन धारक भाडे भरा, वसुल्या करा, पण जे शहरामध्ये अनधिकृत व्यवसाय वाढलेत त्याच्यावर त्यांचं मुळीच लक्ष नसतं. आज या ठिकाणी आम्हाला त्रास आहे. आज या ठिकाणचे आमचे शहराध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष असतील, या ठिकाणी गायकवाड काम करतात आमचे, या महिला आमच्या भगिनी या ठिकाणी, काय आम्ही सगळेच ब्राह्मण कुटुंबातले नाही, मागासवर्गीय सर्व दलितांचे आमच्या महिला या ठिकाणी व्यवसाय करत असताना या ठिकाणी वारंवार कारवाई होते. ड प्रभागाला आम्ही स्वतः जाऊन त्या मॅडमशी बोललोय, त्यांना दाखवून दिले की हा व्यावसायिक आमचा या ठिकाणी जो व्यवसाय करतोय हा झोन मध्ये व्यवसाय करतोय बसल्या ठिकाणी, मग त्यांनी यादी मागवली माझ्यासमोर, त्यांना मी झोन दाखवून दिलाय, या सोसायटी समोर हा झोन आहे आणि झोन मध्ये व्यवसाय करत असताना कारवाई का करताय? त्या मॅडमनं ताबडतोब कारवाई थांबवायला सांगितली. आणि या भागामध्ये जे आठवडे बाजार, आता आठवडे बाजार हे खूप वेगळंच आहे. शहरामध्ये आठवडे बाजार किती असले पाहिजे? आता हे वाकड आहे, वाकडला चार ते पाच ठिकाणी आठवडे बाजार, आठवडे बाजार हे कुणाचे आहेत हे त्यांनी तपासावं महानगरपालिकेनं. मग त्यांना प्रधान म्हणजे आमच्यावर इथं कारवाई करायची आणि या ठिकाणी कोणाला तरी आठवडे बाजाराला परवानगी द्यायची, हे काय आहे? म्हणजे आम्ही व्यवसाय अधिकृत आहोत, आम्हाला व्यवसायाची परवानगी नाही, अजून आमचं प्रमाणपत्र आमच्या हातात मिळालं नाही, तोपर्यंत तुम्ही आमच्या कारवाई बुलडोजर चालू ठेवलाय. आणि जे बाजार आहेत आठवडे त्यांना बिनधास्त व्यवसाय करू देता. ज्या ठिकाणी कारवाई झाली त्या ठिकाणी त्यांच्याशी बोलले, वार्ड ड प्रभागात त्यांच्या सर्वांशी चर्चा केली. त्या दिवशी आठवडे बाजार या ठिकाणी भरला हे सांगितलं, तरी सुद्धा या ठिकाणी अतिक्रमणची गाडी आली, त्यांना काही हात लावला नाही आठवडे बाजाराला. पण
ज्यावेळी ड प्रभागाच्या अधिकाऱ्याशी तुमची चर्चा झाली, यापुढे या ठिकाणी जे व्यावसायिक बसतात त्यांच्यावर कारवाई होणार का नाही होणार काय सांगण्यात आलं?
त्या मॅडमनं मला कबुली दिलेली आहे, या भागातले वाकड भागातले आठवडे बाजार पूर्णपणे बंद होतील आणि त्यांचे जे अधिकारी आहेत ते आबने म्हणून आबाने म्हणून त्यांना आदेश दिलेत की सर्व आठवडे बाजार यांच्याकडून पण माहिती घ्या, संघटनेकडून माहिती घ्या आणि कुठे ती शोधा, ते आठवडे बाजार बंद झाले पाहिजे असं त्यांनी आदेश दिलाय. आणि त्यांना मी स्वतः दाखवून दिलंय की आम्ही झोनमध्ये जे पिंपरी चिंचवड शहरामध्ये आपण झोन तयार केले त्या झोनमध्ये आम्ही व्यवसाय करतोय आणि तुम्ही कारवाई का केली तिथं? त्यांना कागदावर झोन दाखवलाय आणि त्या ठिकाणी आमचे पुन्हा व्यवसाय मी तिथं लावायला सांगणार ह्या भाषेत चर्चा करून आलो मी त्यांच्याशी.
त्यांच्यावर वारंवार अतिक्रमणाची कारवाई होत होती, त्या कारवाईला आळा बसण्यासाठी आपण प्रभाग अधिकाऱ्यांशी चर्चा करत राहिला आणि आज या ठिकाणी शाखेचं उद्घाटन देखील करण्यात आलं.
गेल्या दोन अडीच वर्षापासून प्रत्येकाचं लक्ष एक ठिकाणावर लागलेलं आहे की बाबा महानगरपालिकेचा आम्ही व्यवसाय करीत असताना आम्ही ह्या महानगरपालिकेला सगळा कर भरलेला असताना लायसनमध्ये आमचे नाव यादीमध्ये येत असताना आम्हाला भीती वाटण्याचे काही कारण नाही असं प्रत्येक विक्रेत्याला वाटलं, प्रत्येक हातगाडीवाल्याला वाटलं व फुटपाथला धंदा करणाऱ्या माणसाला वाटलं. पण तसं काही झालेलं नाही, कारण प्रत्येकाने आपापली रक्कम भरून यादीमध्ये नावं बी इथं जी फुटपाथला आमचे व्यवसाय धंदा करतात लोक, त्या लोकांची प्रत्येकाची व्यवसायामध्ये यादीमध्ये पात्र यादीमध्ये अपात्रमध्ये सगळ्यांची नावं आहेत. जसं चिंचकर साहेबांनी आता सांगितलं त्याप्रमाणे आम्ही इथं आम्ही व्यवसाय इथं दहा आठ वर्षापासून करतोय. इथं डोके इतक्या खड्ड्या, कमरा इतक्या खड्ड्यामध्ये लहान लहान बाळ घेऊन आम्ही आमचा व्यवसाय चालवतो. परंतु या महानगरपालिकेने जी आता ही धडक कारवाई जी प्रत्येक ठिकाणी चालू केली, ह्या कारवाईला कुठेतरी आळा बसावा किंवा गरिबाच्या बाजूने कुठेतरी सक्षम एखाद्या व्यक्तीने उभा राहावा म्हणून आम्ही बाबांच्या माध्यमातून ही संघटना इथं खोललेली आहे.
तसंच माझं एक म्हणणं आहे की महानगरपालिकेला जर एवढी सगळी काळजी, तर ज्या लोकांची ही तुम्ही रक्कम घेतली किंवा पैसे घेऊन या लोकांना तुम्ही आम्हीच दाखवलं की बाबा आम्ही तुमच्यावर कुठलीही कारवाई करणार नाही, आम्ही तुमचे लायसन वाटप करणार आहे,
म्हणजे तुम्हाला असं वाटतं का महानगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी कोणाच्या तरी सांगण्यावरून कारवाई करत असतील तुमच्यावर?
तसं म्हणावंच लागेल. कारण आठवडे बाजार जर ह्याच जागेवर जर आमच्यावर कारवाई होऊन आमचा बाजार तुम्ही बंद करता आणि ह्याच ठिकाणी तुम्ही आठवडा बाजार छत्री लावून एकदम रोडवर तुम्ही बाजार लावता. आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळा सांगितलं की ह्या ठिकाणी बुधवारचा बाजार लागतो व शनिवारचा बाजार लागतो, का तुम्ही यांच्यावर कारवाई करीत नाही? तर त्यांनी सांगितलं आम्ही कारवाई करू, पण कुठल्याही पद्धतीने तशी कारवाई होत नाही, कारण बेधडकपणे सगळी कामं इथं चालू आहे. मग आमच्या गरीबावर अन्याय काय असं आम्ही म्हणतोय,
म्हणजे अधिकारी कोणाचे सालगडे आहेत असं तुम्हाला म्हणता येईल?
तसं म्हणता येणार नाही. पण कुठल्या तरी माणसाचा आधार घेऊन ही लोक पुढे काम चालवतात किंवा यांना त्याच्यामध्ये फंडिंग मिळते म्हणून हे करतात.